उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या घराला आता दरवाजेच राहिले नाही. ते दरवाजे तोडून सर्व नेते त्यांच्या घरातून बाहेर पडले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे परत कोणी जाण्याचा प्रश्नच येत नसल्याचा दावा शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटातील खासदार संजय राऊत हे स्वतःच गद्दार आहेत. त्यामुळे गद्दार कोण हे ठरवण्याचा त्यांना अधिकार नाही. संजय राऊत यांनीच पक्ष संपवला असल्याचा घणाघाती आरोप संजय शिरसाट यांनी केला आहे. महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारचे भांडणे किंवा तक्रारी नाहीत. आमच्यात संघर्ष नाही तर चर्चा सुरू असून लवकरच सर्व उमेदवारांची घोषणा होणार असल्याचे संजय शिरसाट यांनी सांगितले आहे. महाविकास आघाडी यांनी आमच्या कितीतरी दिवस आधी वाटाघाटी सुरू केल्या होत्या. मात्र त्यांचा अद्यापही निर्णय झालेला नाही. त्यांनी सुरुवात केली ज्याच जागेवर असल्याचा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे. वंचित बहुजन आघाडी आता महायुतीसोबत जाईल अशी शक्यता नाही. त्यामुळे महाआघाडीत सर्व काही आलबेल नसल्याचा दावा त्यांनी केला.